काय झालं की अचानक गावी जावं लागणार होतं आम्हाला. तरळ्यात आम्ही जेव्हा पोहोचलो तेव्हा जवळ-जवळ बारा वाजून गेले होते. अशी मोजकीच दुकानं ओपन होती. सो एक चायनीज सेंटर होतं. तिथे आम्ही थोडंसं काही ना काही खाल्लं. तिथून निघालो. मध्ये एका ठिकाणी माझ्यासोबत जो माझा फ्रेंड होता, जो ड्राईव्ह करत होता, त्याने मध्येच गाडी थांबवली रस्त्यात. दरवाजा उघडला आणि बाहेर पडला. त्याने दरवाजा ओपन केल्याबरोबर मी त्याला विचारलं की "अरे काय झालं?" तर तो काहीच आन्सर नाही केलं त्याने. फक्त त्याने एक लूक टाकला. डोळे पूर्ण लाल झालेले आणि तो असा पूर्ण घामाघूम झालेला. पण तो रस्ता पूर्ण असा सुनसान आहे, त्या रस्त्याने कोण जात नाही. आणि हे सगळं घडत असताना अचानक माझा फोन वाजला आणि त्या दोघांचाही फोन वाजला. जिथून आम्ही प्रवास सुरू केला तिथपासून आजपर्यंत नेटवर्कच नसलं. तरी पण फोन वाजला आमचा तिघांचा. फोन कट केल्यानंतर त्याने गाडी स्टार्ट केली. पण जवळ-जवळ अडीच ते तीन तास आम्ही तिथेच होतो. तो जो रस्ता आहे तो संपतच नव्हता. म्हणजे चकवा लागतो जसा, तसं झालं होतं. मला अक्षरशः रडायला यायला लागलं त्यावेळी.
नमस्कार मित्रांनो, मी सौरभ पवार Horror Diaryच्या पुन्हा एका नवीन एपिसोडमध्ये आपलं स्वागत करतो. आजचा जो एपिसोड असणार आहे समृद्धी मॅडमकडे खूपच इंटरेस्टिंग असणार आहे.
नमस्कार, मी समृद्धी. अ, मी अ, ॲक्टर आहे आणि जास्त करून मी कोकणातच राहिले. आता कामानिमित्त मुंबई, पुणे असं फिरणं असतं माझं. तर अ, माझी जी गोष्ट आहे ती जवळ-जवळ कोरोनाच्या पिरियडमधली आहे. अ, जेव्हा लॉकडाऊन उठलं होतं, तेव्हा मी पुण्यातच होते. मी आणि माझी फॅमिली आम्ही सगळे पुण्यात आलो होतो. आणि तेव्हा माझ्यासोबत माझा डॉग होता, जो सहा सात महिन्याचा होता. आणि काय झालं की अचानक गावी जावं लागणार होतं आम्हाला. मग अ, तो असल्यामुळे आम्हाला बाय कारच जाय जायचं होतं. सो मी आणि माझे दोन फ्रेंड होते. सो आम्ही म्हटलं की ठीक आहे, एक ट्रिप होऊन जाईल, चला आपण जाऊयात. सो आम्ही निघालो पुण्यातून. अ, तसं आम्हाला दुपारच झाली होती निघायला. आणि अ, गगनबावडा घाट उतरल्यानंतर तरळ्यातून एक रस्ता जातो, जो आमच्याकडे जायला शॉर्टकट आहे देव.
असे तुम्ही किती जण निघत?
अ, सो आम्ही तिघंच होतो आणि अ, तो असल्यामुळे अजून बाकी कोणाला चान्स नव्हता गाडीत. दुसरी गाडी होती, ते दुसऱ्या दिवशी निघणार होते फॅमिली माझे. मग आम्ही पुढे निघालो होतो. सो तरळ्यात आम्ही जेव्हा पोहोचलो तेव्हा जवळ-जवळ बारा वाजून गेले होते. मग तिथे तसं जास्त अशी मोठी सिटी नाही आहे, त्यामुळे अशी मोजकीच दुकानं ओपन होती. सो एक चायनीज सेंटर होतं, तिथे आम्ही थोडंसं काही ना काही खाल्लं आणि तिथून निघालो. निघाल्यानंतर अ, आतल्या रस्त्याने जाताना मध्ये एका ठिकाणी माझ्यासोबत जो माझा फ्रेंड होता, जो ड्राईव्ह करत होता, त्याने मध्येच गाडी थांबवली रस्त्यात. जिथे आजूबाजूला काहीच नाही आहे, पूर्ण सुनसान आहे, दोन्ही साईडला बागा आहेत आंब्याच्या. आणि थांबवल्यावर आम्ही त्याला विचारलं, "अरे काय झालं?" तर तो काहीच बोलायला तयार नाही. त्याने गाडी थांबवली, मध्येच थांबवली, दरवाजा उघडला आणि बाहेर पडला. बाहेर पडल्यावर अ, टाईम मे बी साडेबाराच्या पुढचाच होता.
जाण्याचा टाइम काय?
कारण आम्ही तिथून निघालो तेव्हा साडेबारा वाजून गेले होते. सो आपण असं पकडू की एक सव्वा एक वाजले असतील तिथे जाईपर्यंत. आणि त्याने दरवाजा ओपन केल्याबरोबर मी त्याला विचारलं, की "अरे काय झालं?" तर तो काहीच आन्सर नाही केलं त्याने. सो माझ्यासोबत अजून एक जण होता, त्याला मी सांगितलं, की "तू गाडीतून उतरू नकोस." कारण कोकणात राहिल्यामुळे अशा बऱ्याचशा गोष्टी ऐकून आहेत आणि आपल्याला माहिती असतं, की गाडी सोडायची नाही, अशा ठिकाणी थांबलो तर गाडीतून उतरायचं नाही. मग मी त्याला सांगते, की "तू गाडीतून उतरू नकोस." तर अ, तो पण विचार करतोय, की आता काय करायचं?
आणि तो असा अचानक का उतरला?
आम्हालाही कळलं नाही. आम्हाला काय वाटलं, की त्याला गुटखा खायची सवय होती. ते मिक्स करून काहीतरी त्याने खाल्लं होतं. सो आम्हाला वाटलं, की त्यामुळे त्याला कसं तरी झालं, त्यामुळे तो बाहेर गेला. कारण गाडी पूर्ण पॅक होती. सो त्या ह्याच्यात अ, विचार चाललेला, की करायचं काय? कारण तो गाडीच्या मागे गेला आणि तिथे जे किलोमीटर्स याचे इंडिकेशन्स असतात, जे दगड असतात, तिथे तो पाय जवळ घेऊन असा हात ठेवून डोकं खाली घालून बसला होता. आणि त्याचे एवढे मोठे केस ते सोडलेलेच होते. त्यामुळे ते असं बघायला पण थोडी भीतीदायकच होतं. आणि तो जेव्हा गेला तेव्हा तो असा पूर्ण घामाघूम होऊन बाहेर उतरला. तर मग जो दुसरा फ्रेंड होता माझा, त्याने दरवाजा उघडला, दरवाजातून एक पाय बाहेर ठेवला आणि त्याला हाका मारायला सुरुवात केली. तर तो हाक देत नव्हता. पण आम्हाला एक असा कंटिन्युअसली आवाज येत होता. त्याच्यामध्ये तो हं, हं असं हमिंग येत होतं. आम्हाला वाटलं ते पक्षी वगैरे असतात त्यांचं कोणाचा तरी आवाज असेल. तरी पण मग शेवटी बराच वेळ गेल्यानंतर मग तो उतरला. तो बोलला, "नाही, मी आता जातोच." आणि त्याला असं सांगायला लागलं, की "तुझ्या आईचा फोन येतोय. हा बघ आईचा फोन येतोय." कारण त्याचं असं होतं, की तो कितीही वाजता त्याला फोन येऊ दे, कुठेही असू दे, कुठल्याही कंडिशनला असला, तो आईचा फोन उचलायचा. बाकी कुणाचाच नाही उचलायचा, पण आईचा फोन कायम उचलायचा. म्हणून आम्ही त्याला सांगत होतो. पण तो तेव्हाही लक्ष देत नव्हता. फक्त त्याने एक लूक टाकला. डोळे पूर्ण लाल झालेले आणि तो असा पूर्ण घामाघूम झालेला आणि त्याचं हमिंग चालू होती. हा बोलला, "काहीतरी गडबड आहे, मी जातो." मग तो गेला. त्याच्या गळ्यात एक अ, देवीचा दोरा होता, जो त्याच्या आईने गळ्यात घातला होता. तो त्याने पकडला हातात आणि तो उतरला. गेला, त्याला हलवलं, तो काही रिस्पॉन्स करत नव्हता. मग मी पाण्याची बॉटल दिली. आणि एवढं सगळं चालू असताना माझ्यासोबत जो डॉग होता, तो माझ्या मांडीवर झोपला होता. कारण त्याला प्रवासाचा त्रास व्हायचा.
हं.
म्हणजे तो वोमिटिंग करायचा आणि मग तो पूर्ण प्रवास झोपून जायचा. तर तो तसा झोपला होता मांडीवर माझ्या आणि माझं पूर्ण लक्ष तिथेच होतं. तर तो गेला, पाणी-बिणी मी त्याला विंडोमधून बॉटल बाहेर पास केली. त्याने पाणी मारलं तरी तो काही ऐकायला तयार नाही. आणि नंतर तो अचानक उठला. म्हणजे जेव्हा जबरदस्ती आम्ही उठवत होतो, तो उठला आणि त्याला जबरदस्ती कसं तरी आम्ही गाडीत बसवलं. दरवाजा लावायला अजिबात देत नव्हता. दरवाजाला पाय लावून बसला, दरवाजा लावायला देत नव्हता. मग कसं तरी काहीतरी करून आम्ही दरवाजा लावला. मी तर गाडीतून उतरलेच नाही, कारण हा मांडीवर होता आणि मला मी खूप घाबरले होते, कारण खूप सुनसान.
नाही, एवढं सगळं होत असं म्हणजे कोणी आजूबाजू
नाही, तो रस्ताच असा आहे की त्या रस्त्याने रात संध्याकाळ <unintelligible> हा घाट असा नाहीये, घाट उतरून आम्ही पुढे गेलेलो.
दाट येतो तो.
पण तो रस्ता पूर्ण असा सुनसान आहे, त्या रस्त्याने कोण जात नाही. आणि असा रात्री दहा नंतर तर काहीच तिथून जाणारं वाहन नसतं. त्यामुळे तिथे येणारं पण काही दिसत नव्हतं, जाणारं पण काही दिसत नव्हतं. आमचीच गाडी होती. आणि त्याला बसवलं आतमध्ये. दरवाजा कसा तरी लावला आणि तो दरवाजा लागल्यावर हा उठला. हा उठला आणि त्याने कसला तरी आवाज वगैरे ऐकून तो असा घाबरून उठला होता. नोबी, त्याचं नाव नोबी.
हं.
उठला आणि इकडे-तिकडे बघायला लागला आणि माझ्या मागे इथे त्याने बघितलं. म्हणजे पूर्ण असं सीटवर राहिला आणि असा एकटक बघतोय आणि त्याने सुरुवात केली ओरडायला. म्हणजे गेस करायला की कोणतरी आहे, काहीतरी आपल्याला अ, त्याचा प्रॉब्लेम होऊ शकतो. असं झालं की तो थोडा असा ओरडायला सुरुवात.
आणि आपल्यापेक्षा ॲनिमल या गोष्टी लवकर हे.
त्यांना लगेच कळतं, त्यांना लगेच गोष्टी दिसतात, जे आपल्याला दिसत नाही असं म्हण म्हणतात ते मी तेव्हा अनुभवलं. तर तो ओरडायला लागला आणि अग्रेसिव्ह व्हायला लागला हळू-हळू. असं वाटत होतं की ती ती जी गोष्ट आहे ती अशी जवळ-जवळ येते आणि इथून तो पूर्ण ट्रॅव्हल करून इथपर्यंत आले, म्हणजे ह्या विंडोमध्ये माझ्या. तसा तो पण असा ट्रॅव्हल करून तिथपर्यंत आला, नोबी. आणि माझ्या मांडीवर त्याचे मागचे दोन पाय आणि दोन पाय वरती विंडोकडे ठेवले. तसा जसा हा इथे आला तसं मी विंडो लगेच वरती घेतली आणि तो ओरडायला लागला. म्हणजे दात वगैरे असे मोठे करून काढून असा ओरडायला लागला. माझ्या अंगावर सगळे त्याची नखं लागली. मी जीन्स घातली होती तरी माझ्या पायांना त्याचे ओरखडे उठले होते. म्हणजे एवढा तो अग्रेसिव्ह झालाय. मध्येच पुढे जायचा, मध्येच मागे यायचा, मध्येच लक्ष ह्या विंडोत, त्या विंडोत, समोर त्याचं चालूच होतं. आणि हे सगळं घडत असताना जो ड्राईव्ह करत होता माझा फ्रेंड, त्याचं हमिंग चालू आहे. हं, हं, हं.
तो तुमचा जो डॉग होता तो त्याच्याकडे बघून भुंकत होता की असं?
नाही, बाहेर बघून बघ. त्याच्याकडे बघून नाही. त्याच्यावर तो एवढा हे नाही झाला, पण तो पूर्ण कंटिन्युअसली गोल-गोल बघून, बघून, बघून ओरडत होता. मग काय झालं, अचानक माझा फोन वाजला आणि त्या दोघांचाही फोन वाजला आणि तिघांनाही आमच्या आईचे फोन आले. तिघांनाही.
<unintelligible>
हां, ॲट अ टाईम. आणि आम्ही उचलला फोन. आईचा जेव्हा फोन आला ना, तेव्हा जो हमिंग त्याचं चालू होतं, त्याचं थोडं कमी झालं. त्याने बघितला फोन, त्याला दाखवला, बा आईचा फोन आहे. तेव्हा त्याने रिसीव्ह केला. बोलला काहीच नाही, फक्त रिसीव्ह केला आणि फोन कट केला. कारण काय झालं, त्या एरियामध्ये ना नेटवर्कच नसतं. जिथून आम्ही प्रवास सुरू केला तिथपासून आजपर्यंत नेटवर्कच नसतं. तरी पण फोन वाजला आमचा तिघांचा.
हो, तेच.
आणि नंतर पण मला असं शॉक झाला, की एक गाडी पण दिसत नाहीये आणि फोन कसा आला? तेवढा विचार करायला तेव्हा वेळ पण नव्हता. फोन आल्यानंतर फोन कट केल्यानंतर त्याने गाडी स्टार्ट केली आणि गाडी सुरू केली. सो आम्ही तेवढं रिलॅक्स की चला आता गाडी तरी सुरू झाली. आता आपण इथून बाहेर पडू या ह्याच्यात. पण जवळ-जवळ अडीच ते तीन तास आम्ही तिथेच होतो.
कारण गाडी पुढे जायची, तिथे टिटाटिवळे एक पक्षी असतो, जो रात्रीचा जास्त दिसतो. तो असं जंगलातच असतो जास्त करून. तर ते दोन पक्षी तिथे दिसायचे बसलेले रस्त्यावर. गाडी जवळ आली की ते उडून जायचे. परत थोडंसं अंतर पुढे गेलं, पुन्हा सेम सिच्युएशन आणि आम्ही त्या दोन बागांच्या मध्येच होतो. की तो जो रस्ता आहे तो संपतच नव्हता. म्हणजे चकवा लागतो जसा, तसं झालं होतं. खूप वेळ मग माझं नामस्मरण सुरू झालं. हे करत होते. हा मध्येच नोबी मध्येच ओरडत होता, इकडे बघत होता, तिकडे बघत होता, शांत होत होता. तो पण खूप घाबरला होता त्या सिच्युएशन, कारण तो खूपच लहान होता, सहा सात महिन्याचाच होता. आणि तो पण ओरडतोय, मध्येच शांत बसतोय, मध्येच ओरडतोय. तो रस्ता संपत नाहीये, संपत नाहीये. मला अक्षरशः रडायला यायला लागलं त्यावेळी. कारण मला आईने सांगितलं होतं, जेव्हा मी तरळ्यात आलो, तेव्हा आईने सांगितलं होतं, की तुम्ही नांदगाव मार्गे जा, तिथून जा, इकडून जाऊ नका. पण आम्ही तेव्हा जवळ पडेल, कारण त्यांना मला तिथे सोडून पुढे जायचं होतं. त्यांना कणकवलीला जायचं होतं. सो त्यांना पण लेट व्हायला नको म्हणून मग मी म्हटलं इथूनच जाऊया, इथून काय एवढं हे नाही. सो
असे आपले पॅरेंट्स जे सांगत असतात त्यांनी काहीतरी अनुभवलं असतं नाही?
हो, ते त्यांनी अनुभवलेलं असतं आणि अ, आपल्या आई जी असते, म्हणजे असं म्हणतात, की देव प्रत्येक ठिकाणी जाऊ शकत नाही, म्हणून त्याने आपल्याला आई दिली आहे. म्हणजे आपला एक अंश दिलाय तो आई आईत दिलाय. सो तेव्हा असं फील झालं, की आई तिघांच्या आई आईचा फोन आला आणि त्याच्या आधी एक मंदिर आहे. म्हणजे जे ज्या एरियामध्ये आम्ही एंटर केलं होतं ना, त्याच्या आधी एक मंदिर आहे आणि तो एरिया जरा पास केल्यानंतर एक मंदिर आहे. दोन मंदिराच्या मधली ती जागा आहे आणि त्याला ताम्हणकर बाग म्हट म्हटलं जातं त्या एरियाला. त्या दोन साईडला बाग आहे. सो तिथून जेव्हा आम्ही अडीच तीन तास आमचं ते चालू आहे आणि जो ड्राईव्ह करतोय तो इकडे बघत नाही, तिकडे बघत नाही, फक्त ड्राईव्ह करतोय. त्याचं घामाघूम झालाय, केस त्याचे असे हे झालेत आणि आम्ही दोघंही काहीच बोलत नाही आहोत, ना त्याच्याशी ना एकमेकांशी. आमचं आमचं नामस्मरण चालू आहे. बराच वेळ झाल्यानंतर आम्ही तो एरिया क्रॉस केला. तिथपर्यंत ना आम्हाला एक गाडी पास झाली, मागून ना पुढून, कुठूनही नाही. मग तो एरिया क्रॉस झाल्यानंतर मंदिर मंदिराच्या पुढे पाटगावचं तिथे मंदिर आहे दत्ताचं. तिथून पुढे गेल्यानंतर तो बोलतो, "काही झालं का?" त्याने विचारलं बाजूच्या.
नाही.
तर तो बोलतो, "नाही, कुठे काय, काय नाही, चल." असं करून आम्ही हां, त्यावेळी शुद्धीत आला.
तो त्यावेळेस देतात.
तो बोलला, "काही झालंय का?" असं.
हं, हं.
तर बोलला, "नाही." मग जरासं पुढे गेल्यानंतर गाडी स्लो केली, त्याला पाणी दिलं. गाडी चालत्या गाडीतच त्याने थोडं पाणी प्यायलं आणि मग आम्ही पुढे गेलो. पुढे गेलो त्याच्यानंतर बऱ्याच अर्धा पाऊण तासानंतर मग मी माझ्या घरी पोहोचले आणि माझी फॅमिली आम्ही सगळे पुण्याला आलो असतो, त्यामुळे घरी कोण नव्हतं. सो सगळं सामान वगैरे उतरवलं. अ, घरात जात होते तेव्हा माझ्याकडे एक पॅकेट होतं, जे पार्सल मी घेतलं होतं चायनीजचं.
कारण काय झालं, आमचं खाऊन झालं होतं. म्हटलं ह्याच्यासाठी परत उद्याला काहीतरी पाहिजे. कारण तो नॉनव्हेजचंच त्याला पाहिजे असायचं आणि एवढ्या रात्री काय मिळणार नव्हतं बाहेर. म्हणून म्हटलं सकाळी त्याला भूक लागली तर म्हणून पार्सल एक्स्ट्रा घेतले. सो ते घेताना उतरताना माझ्या अ, डोक्यात आलं, की आपण हे आणायला नाही पाहिजे होतं.
अच्छा, तुम्ही नॉनव्हेज घेऊन
नॉनव्हेज. हां, बाहेर होतं. सो मी फक्त असं जस्ट ओपन केली पॅकेट ते आणि चायनीजचं ते पॅक केलेलं असतं व्यवस्थित.
हो.
ते रबर तुटला होता. ते ओपन झालं होतं आणि दोन तीन दिवसापूर्वीची ठेवलेली गोष्ट जशी खराब होते तसा वास येत होता आणि ते खूप खराब झालेलं होतं. जसे किडे-बिडे पडलेले होते. सो मी म्हटलं हेच चूक केलं आपण, इथे चुकलो. मग ते मी फेकून दिलं.
हं.
आणि मग आम्ही घरात गेलो. त्याच्यानंतर अ, हॉल आहे आमचा, एंट्री केला आता हॉल आहे. हॉलच्या मागे बेडरूम आहे. आम्ही आतमध्ये जाऊन झोपलो दोघंही, मी आणि तो नोबी. आणि त्याच्यानंतर अ, ज जवळ-जवळ तेव्हा पहाट होत आलेली आम्ही पोहोचलो त्याच्यानंतर. झोप तर लागली.
म्हणजे एकटं होतं एवढं.
हां, आम्ही दोघंच होतो आणि त्या दोघांना घरून फोन येत होते, की तुम्ही एवढ्या लवकर म्हणजे एवढ्या वाजता इथे पोहोचलात अजून आलात नाही कसे? ते घरी टेन्शन. त्यामुळे ते पण थांबले नाही, ते पण गेले घरी. त्यात जो अ, ड्राईव्ह करत होता तो खूप आजारी पडलेला नंतर, म्हणजे ट्रीटमेंट झाल्या, चेकअप झाले, त्याला टेस्ट सगळ्या करून झाल्या, पण कळत नव्हतं काय होतंय. मग शेवटी मग दाखवलं, की का कशामुळे होतंय. तर बोलले चूक झाली. तिथे उतरलंय, गाडीतून उतरलं म्हणजे तो तेव्हा थोडं अ, हे झालं होतं. म्हणजे असं म्हणतात, की जे इमोशनली वीक असतात त्यांना असे निगेटिव्ह अ, ज्या शक्ती असतात त्यांना थोडा पटकन कॅच करतात असं. सो तो थोडा तेव्हा हे झाला होता, डाऊन झाला होता. ते खाल्लं तो थोडा नशेत होता. त्यामुळे त्याला त्यांनी प्रयत्न केला होता कॅच करायचा, पण तेवढं त्याच्यावर हे झाला नाही प्रभाव, म्हणून आम्ही तिथून वाचलो अक्षरशः असं म्हणतात.
पण हे कशामुळं म्हणजे काय झालं होतं नेमकं?
तर त्यांनी जे विचारलं तर ते काय बोलले, की "तू आधी मेन म्हणजे त्या चुकीच्या जागी गेलास, जिथून तू खाली उतरलास. गाडीतून उतरायचं नसतं, गाडीतून उतरलास आणि त्यात तू थोडं वीक होता, त्यामुळे तुला त्यांनी पकडलं." आणि तिथून सुटलात तुम्ही नशिबाने, पण त्याने त्याची पाठ सोडली नव्हती. म्हणजे ते त्याला खूप त्रास व्हायचा नदीनंतर. मग ते देवाचं वगैरे सगळं त्यांनी केलं. त्याच्यानंतर तो बरा झाला त्याच्यातून. आणि आम्हालाही असं मलाही ते भास व्हायचा. हा कधी कधीतरी जरा ओरडला ना जरी नोबी, तरी मला ते एक सगळं आठवायचं. त्याच्यानंतर मी त्या रस्त्याने कधीच प्रवास नाही केला. रात्रीचा तर नाहीच. मी चौकशी पण केली नंतर, की आम्ही अशा-अशा ठिकाणी अडकलो होतो म्हणून. जे मोठे व्यक्ती आहेत आमच्या वाडीतले. तर त्यांनी मला सांगितलं, की त्या एरियाचं नावही माहिती नव्हतं मला. तर ते बोलले, की तुम्ही नक्कीच ताम्हणकर बागमध्ये अडकला असणार. ती जागाच तशी आहे, की तिथे वाचत नाही लोकं जर अडकले तर.
हं.
असं त्यांनी सांगितलेलं. सो तेव्हापासून मी रात्रीचा प्रवास आणि तो पण त्या रस्त्याने कधीच नाही. आणि मला असं अ, ऐकायला खूप वेळा मिळालं, की लोकं गाडी बिघडते रस्त्यात, मग ते उतरतात किंवा कोणतरी हे करायला येतं आणि असे अनुभव मिळतात. तर मी तेव्हा असं म्हणायचं, असं काही नसतं. आणि मेन म्हणजे मी सायन्स स्टुडंट असल्यामुळे आपलं असं असतं ना, कुठे असं काही नसतं, सायंटिफिक रिझन्स आहेत बऱ्याच गोष्टींमागे, असं माझं होतं. पण त्या अनुभवानंतर मी म्हटलं, की नाही, काहीतरी आहे. उगाच असं काही नाहीये. असतं काहीतरी. जिथे आपण म्हणतो, की देव आहे, पॉझिटिव्ह एनर्जी आहे, तिथे निगेटिव्ह एनर्जी असतेच. आणि जे आपल्याला लोकं सांगायचे आपले आजी-आजोबा, की संध्याकाळचे बाहेर जाऊ नका, मोगरा घालून बाहेर जायचं नाही किंवा बाहेरून जर आलात, डोक्यात फुल असेल माळलेलं तर ते काढून टाकायचं. किंवा मी ॲक्टर असल्यामुळे मला आजी माझी आजी सांगायची, आईची आई, की तू मी डान्स वगैरे करायचे, स्पर्धेला जायचे, तर मला सांगायची, "तिथे जाशील, मेकअप वगैरे काय करशील, रंगरंगोटी." तिचा शब्द होता तो, रंगरंगोटी करशील, ते उतरवून तू घरी ये. ते घ तसामध्ये यायचं नाही. कारण काही असं म्हणतात अतृप्त आत्मा असतात, ज्यांची इच्छा असतात.
हं.
मग ते आपल्याला तिथे हे करतात, त्रास होतो असं सांगायचे. मग ते आपण जेव्हा इग्नोर करायचो, पण असं असतं.
हं. ते नाही का म्हणजे नं असं होतं नाही का लहानपणी ह्या गोष्टी सगळ्या. मी पण जवळ-जवळ आत्ता, आत्ता ह्या गोष्टी मला लागल्या. म्हणजे मी ह्या पहिले या गोष्टीत खूप हे होतं, की म्हणजे असं काही नाही. पण काही असे प्रसंग माझ्या डोळ्यासमोर घडले. त्यानंतर असं कुठेतरी मलाही आत्ता वाटतं, की अशा काही गोष्टी असू शकतात.
असतं. म्हणजे आता खूप कमी झालंय प्रमाण, कारण अ, जंगलं तुटली आहेत, रस्त्यावर लाईट्स जास्त आलेत, त्यामुळे लोकं घाबरत नाही. कधी-कधी असं पण असू शकतं असं, की भीती असते मनात, त्यामुळे एखादी सावली, लाईट-बीटच्या ह्याच्यामुळे सावली पडली तरी आपण घाबरतो. पण काही गोष्टी काही ठिकाणं अशी असतात, जी देवाचीही असतात आणि जी वाईटही असतात. तिथे आपण काही गोष्टी करायच्या नसतात.
एक ऑब्व्हियस आहे की अब प्रत्येकाची एक जागा असते स्पेसिफिक. आता तुमच्या घरामध्ये कोणी वेगळा व्यक्ती आला तर आपल्याला आवडणार.
हो. आवडणार नाही.
असंच त्या टाईपमध्ये त्यांचं पण असतं. असं की मॅम की तुमच्या स्टोरी खूप खतरनाक होती नाही का. तर मित्रांनो, खूप टेरिफाईंग स्टोरी होती. अशाच काही जर स्टोरी तुमच्याकडे असतील तर नक्कीच इन्स्टाला डी एम करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.